ताई साहेब आज मी या ठिकाणी धनगर समाजाची बैठक मोठ्या प्रमाणात होत आहे मी स्पीकर ऑन केलेले माईकला लावलेला आहे आणि या म्हणजे धनगर समाजाची जी काही खंत आहे इथं प्रत्येकाने आपापल्या भाषणात व्यक्त करून दाखवली या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात हा धनगर बांधव आहे या जिल्ह्यामध्ये धनगर समाजाचा म्हणजे खासदार यापूर्वी एक माझी गावडे होऊन गेलेले होते होते यानंतर या जिल्ह्याचं खासदार असतील राज्यसभा असेल विधानपरिषद असेल विधानसभा असतील जिल्हा परिषद अध्यक्ष असेल किंवा पंचायत समिती सभापती असतील जिल्हा परिषद सदस्य असतील बाजार समितीचे सभापती असतील किंवा उपसभापती असतील जे जे काही लोक लोकशाहीतील लोकहिताची किंवा जी लोकांना न्याय देणारी पदं आहेत या पदांमध्ये धनगर समाजाची खूप नगण्य संख्या या जिल्ह्यामध्ये धनगर समाजाला न्याय मिळाला नाही किंवा जे काही या आमच्या परिसरामध्ये जिल्हा परिषद सदस्य असतील पंचायत समिती सदस्य असतील यांना पुढे नेण्यात आलेलं नाही किंवा पुढे त्यांना सन्मान दिलेला नाही उमेदवारात दिलेलं नाही समाजाला पंचवीस पंधरा असेल खासदार आमदार फंड असेल किंवा कुठलंही जे असेल हे धनगर समाजावरती अन्याय झालेला आहे सगळ्या ज्या जिल्ह्यामधल्या ज्या नगर परिषद आहेत त्याच्यात किमान दोन तरी सभापती असावे अध्यक्ष असावेत आमच्या प्रत्येक ठिकाणी सभापती असावेत याच्यासाठी आपल्या येणाऱ्या काळामध्ये किंवा दंगा समाजासाठी काय भूमिका आहे हे स्पीकर ऑन केलंय आपण करावी नमस्कार सर्वांना माझा नमस्कार जय मल्हार मी तुमच्या वेदना समजू शकते माझ्या माझ्या हातात जे आहे जसं मी बीड जिल्ह्यामध्ये माझ्या परळी तालुक्यामध्ये एक जिल्हा परिषद गट दनगर समाजाला लढायला लावला माझ्यावर खूप लोक तुटून पडले तरी लावला आर्थिक ताण दान दंडभेद दा प्रचंड ताकदीने उभार करून मी आमच्या इथे आमच्या आबा बिडकांतला उमेदवारी दिली होती धनगर समाजाचा बळी घडतील आम्ही सभापती केलं होतं तिच्यासाठी आम्ही नेहमी भावना जेव्हा मोदी साहेबांनी मला शिकवले की एका समाजाचे आपण नाही समाजात सगळ्याच समाजाला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे तेव्हा लमान समाजाला आम्ही वसन साठोड दिलं बळी गर्दीला दिलं पण मला असं वाटतंय की गेल्या काही काळामध्ये दुर्लक्ष झालंय आणि हे दुर्लक्ष अक्षम्य आहे पण मी स्वतः न सत्तेत नसल्यामुळे मला फार हात चाललेले असल्यामुळे मला काही करतात वचन देते दे। येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती मार्केट कमिटी कोणत्याही महत्वाच्या जागी मी धनगर समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांच्यासाठी जागा आणि त्यांच्यासाठी सन्मान राखून ठेवणे माझा शब्द आहे माझ्या हातात पाच वर्ष असताना मी जे करता येईल ते केलं परंतु पाच वर्ष मीच अज्ञात वासात होते आणि मीच स्वतः कष्ट कष्टात होते किंवा थोडीशी बाजूला पडल्यासारखे होते त्या तुम्हाला जर काही त्रास झाला असेल मी तुमची क्षमा मागते पण माझ्या लेखी लेख समजून आणि आताच्या आलेल्या संकट काळात आपण एक सर्वजण एकजुटीने लढला तर मग मला कमी कष्ट पडतील माझ्या पाठीमागे तुम्ही आशीर्वादाचा बळ उभं करा मी तुम्हाला अंतर कधी देणार नाही हा माझा तुम्हाला शब्द आहे बाळासाहेब लोसले पण माझ्यावर काम केले पाच वर्ष जेव्हा मी मंत्रिपदात होते तेव्हा त्या त्यांनी किंवा या सगळ्या कि लोकांनी तुमची टीम आहे त्या कोणी मला काही कधी त्रास दिला नाही आपले वाघमोडे दादा आहेत सगळ्यांनी काम केलेले आहेत पुढच्या वेळी मी स्वतः धनगर साईसाहेब साहेब धनगर आरक्षण धनगर आरक्षण या विषयावरती आपली भूमिका स्पष्ट करा ज्या मुख्यमंत्र्यांनी मराठा मु, बांधव मराठा बांधवांसाठी मरा ज्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊन शपथ घेऊन शपथ घेतली होती मी आरक्षण देणार दिलेलं आहे आपण ही धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आपली काय भूमिका आहे मी नेहमी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी कमिटेड आहे पण केंद्र शासनाचा विषय असल्यामुळे संसदेत गेल्यावर मी पहिला प्रश्न जो संसदेत मान्यचा तो धनगर समाजाच्या आरक्षणाचा माझे ते माझ्या आईने देवी विषय शपथ माझ्याची शपथ घेऊन तुम्हाला शकते